बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणी मुंबईसह सहा ठिकाणी ईडीने छापेमारी केली आहे. आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणांनी आज छापेमारी केली. सकाळपासून बारामती ॲग्रोच्या सहा कार्यालयावर ईडीकडून तपास करण्यात येतोय. गेल्या वर्षी रोहित पवार यांना याबाबत नोटीस बजावण्यात आली होती. आता त्यांच्या कंपनीवर छापेमारी करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ईडीने छापेमारी केल्यानंतर कंपनीत इतर कोणालाही प्रवेश देण्यात येत नाही. आमदार रोहित पवार यांनी याबाबत सूचक वक्तव्य केले. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटले की, हा आहे स्वाभिमानी महाराष्ट्राचा पुरोगामी विचारांचा चेहरा, ज्यांनी पिढ्यानपिढ्या महाराष्ट्र धर्म जपला आणि वाढवला. अन्यायाविरोधात प्रसंगी संघर्ष करण्याची शिकवणी या महान विभूतींनी दिल्याने महाराष्ट्र भूमीला संघर्षाचाही प्रदीर्घ इतिहास आहे. म्हणून मराठी माणूस या नात्याने महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी आणि टिकविण्यासाठी प्रत्येकाला संघर्षाची तयारी ठेवावी लागेल. बारामती ॲग्रो कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणेची धाड टाकल्याची माहिती मिळाली आहे. बारामती ॲग्रो कंपनी ही आमदार रोहित पवार यांची कंपनी आहे. बारामती तालुक्यातील पिंपळी येथील बारामती ॲग्रो कंपनी आहे. आज सकाळी तपास यंत्रणा येथे पोहोचली. सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान हे अधिकारी तेथे पोहोचले आहेत. चौकशी सुरू असून त्याशिवाय मुंबईसह इतर ठिकाणी त्यांच्या कार्यालयावर धाडी मारण्यात आलेल्या आहे. दरम्यान रोहित पवार यांना गेल्या वर्षी बारामती ॲग्रो कंपनीतील कथित गैरव्यवहार प्रकरणात नोटीस मिळाली होती. या प्रकरणी रोहित पवार यांनी दोन मोठ्या नेत्यांवर निशाणा साधला होता. त्यांच्या सांगण्यावरून कंपनीत छापेमारी झाल्याचे ते बोलले होते. राष्ट्रवादी काँग्रेसमधून पहिल्यांदाच आमदार झालेल्या रोहित पवारांचं आतापर्यंतचं काम हे उल्लेखनीय आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार गटाची बाजू सांभाळत असणारे रोहित पवार सध्या मोठा किल्ला लढवत आहेत. तर अजित पवार गटाच्या प्रत्येक नेत्याने रोहित पवारवर टीका करण्याची एकही संधी सोडलेली नाही. यावरून रोहित पवार हे राष्ट्रवादीत डोईजड होत आहेत का? त्यामुळे दोन गट पडल्यानंतर सर्वजण त्यांच्यावर तुटून पडले का, असेही प्रश्न निर्माण झालेले आहेत.